सॉरी, डिस्कशन सॉरी डिस्कनेक्शन झालं होतं आणि डिस्कनेक्शन झाल्यामुळं व्हिडिओमध्येच थांबला होता, त्यामुळं हा जो सेशन आहे तो मला मध्येच थांबवावा लागला आणि त्यामुळं मी ते सेशन थांबवलं आणि पुन्हा नवीन रिस्टार्ट करतो आहे. आता आतापर्यंत झालेला जो भाग आहे तिथून पुन्हा आपण कंटिन्यू करूयात. त्याबद्दल पुनश्च एकदा सॉरी, टेक्निकल अडचण आहे, आपण नक्कीच समजून घ्याल. आता इथं आपण आलो होतो की गुगल डिक्शनरी हे जे एक्सटेन्शन आहे ते एक्सटेन्शन कसं यूज करायचं, त्याचं सेटिंग कसं करायचं हे आपल्याला पाहायचं. एक्सटेन्शन कसं घ्यायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे. एक लिंक तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपवर मिळेल, त्या लिंकला तुम्ही तुमच्या ब्राउझरमध्ये पेस्ट करा. तुमच्या ब्राउझरमध्ये पेस्ट केल्यानंतर सर्च करा आणि सर्च केल्यावर तुम्हाला एक एक्सटेन्शन मिळेल गुगल डिक्शनरी नावाचं. ते एक्सटेन्शन ॲड करा. ॲड केलं की तुम्हाला ते इथं जो आयकॉन दिसतोय रेड कलरचा, तशा प्रकारचा आयकॉन तुम्हाला मिळेल. त्याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक विंडो आपल्याला मिळते. तर त्याच्या इथं खालच्या बाजूला एक्सटेन्शन ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याचं सेटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे. अगोदर माय लँग्वेजमध्ये तुम्हाला इथं तुमची लँग्वेज सेट करायची की तुम्हाला डिक्शनरी मध्ये तुम्ही ज्या जे सर्च वर्ड सर्च कराल त्याचे कोणत्या लँग्वेजमध्ये तुम्हाला ते पाहिजे आहे. तर इथं एक थोडीसं फक्त या याच्यामध्ये त्रुटी अशी आहे की मराठी लँग्वेज याच्यामध्ये नाही, तुम्हाला हिंदी लँग्वेजमध्ये तुम्ही ट्रान्सलेट करून घ्यावं लागेल. तर हिंदी लँग्वेज आपण सिलेक्ट करूया. बाकी खूप छान आहे, आपल्याला डिक्शनरीचा वापर अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकतो. जरी हिंदीत जरी असलं तरी हिंदीमध्ये सुद्धा आपल्याला बरेचसे शब्द माहीत आहेत, त्यामुळं समजायला काही अडचण येत नाही. तर हे सेटिंग करा. खालचे दोन ऑप्शन जे ऑफ आहेत ते इनेबल करून घ्या आणि सेव्हला क्लिक करा. सेव्हला क्लिक केलं की ऑप्शन सेव्ड असं दिसेल. दिसल्यानंतर हे क्लोज करा आणि इथं एक वेबसाईट मी ओपन करतो. मग असे आपण ओपन केलेले आणि त्या वेबसाईटवरचे काही शब्द आहेत, म्हणजे वेबसाईटवरचेच नाही, तुम्ही तुमच्या स्क्रीनवर कोणत्याही शब्दाचा अर्थ डिक्शनरीच्या माध्यमातून मिळवू शकता. तर याच्यामध्ये मला एखादा शब्द ज्याचा अर्थ मला पाहिजे आहे, उदाहरणार्थ इथं एज्युकेशनल हा एक शब्द आहे, तर याचा अर्थ मला पाहिजे तर मला काय करायचं आहे, फक्त त्या शब्दाला काय करायचं आहे, डबल क्लिक करायचं आहे. मी डबल क्लिक करतो. डबल क्लिक केलं की पहा आता इथं दोन ॲड ऑन आहेत, ट्रान्सलेटरचं ॲड ऑन आहे आणि डिक्शनरीचं ॲड ऑन आहे. त्यामुळं क्लिक केलं आपण ट्रान्सलेटर सॉरी ट्रान्सलेटरच्या ॲड ऑनमध्ये आपण काय करतो की तो एक शब्द सिलेक्ट करतो. सिलेक्ट केलं की लगेच त्याचं ट्रान्सलेशन आपल्याला मिळतं. आणि इथं आपण डबल क्लिक केल्यानंतर सुद्धा काय होतं की तो शब्द सिलेक्ट होते आणि त्यामुळे अडचण होती. ठीक आहे, आपण क्लिक करूया. ओके, आता इथं काय झालं, डबल क्लिक केल्यानंतर त्याचा अर्थ आपल्याला मिळतो. रजिस्ट्रेशन म्हणजे पंजीकरण, म्हणजे आपण नोंदणी असं मराठीमध्ये त्याला म्हणतो. दुसरा एखादा शब्द आपण बघूयात, डॉक्युमेंट्स. डॉक्युमेंट्स म्हणजे दस्तावेज, त्यालाच आपण कागदपत्र असं मराठीमध्ये म्हणतो. त्यानंतर ॲडवाइज्ड म्हणजे सलाह दी, थोडक्यात आपण त्याला काय म्हणतो की सल्ला दिला, ॲडवाइज्ड असा त्याचा अर्थ होतोय. त्यानंतर चिल्ड्रेन हा एक शब्द आपण बघितला. चिल्ड्रेन म्हणजे बच्चे, म्हणजे लहान मुलं. ॲक्युरेट, ॲक्युरेट म्हणजे शुद्ध, सही, बरोबर आपण म्हणतो त्याला. ॲक्युरेट म्हणजे अगदी बरोबर असं म्हणतो आपण, ते आहे. तर अशा प्रकारे डिक्शनरीचा वापर आपल्याला होतो. फक्त त्याच्यावरती आपल्याला डबल क्लिक करायचं. डबल क्लिक केलं की त्याचा अर्थ आपल्याला लगेच मिळून जातो. फक्त हिंदीमध्ये तो आपल्याला मिळणार आहे, मराठी लँग्वेज त्याच्यामध्ये नाही. हे ॲड ऑन आहे. आणखी पाहिलं तर हे एक ॲड ऑन आहे पहा, गुगल मीट अटेंडन्स. आपण गुगल मीटवरती आपण ऑनलाईन क्लासेस घेतो आणि क्लासेस घेतल्यानंतर त्या क्लासेसमध्ये कोण कोण उपस्थित होतं हे आपल्याला समजून येत नाही. तर त्यासाठी Google sheet Google Meet attendance हे एक ॲड ऑन आहे. ते ॲड ऑन जर आपण ॲड करून घेतलेलं असेल तर आपण गुगल मीटची मीटिंग सुरू केल्यानंतर त्या मीटिंगमध्ये कोण कोण उपस्थित होतं, कधी एक्झिट झालं, कधी त्या ठिकाणी ॲडमिट झाले त्या मीटिंगमध्ये, ह्या सर्व गोष्टींचं रेकॉर्ड त्या ठिकाणी ठेवलं जातं. तर हे ॲड ऑन आहे गुगल मीट अटेंडन्स. त्याला मी क्लिक केल्यानंतर start a meet, help, how do I use this आणि Google Meet attendance Facebook page. Actually इथं इथं मीटिंग सुरू नसल्यामुळे बाकी काही ऑप्शन आपल्याला मिळत नाहीत. पण इथून मीटिंग स्टार्ट करू शकतो गुगल मीटची. त्यानंतर आपण हे कसं वापरायचं ह्याविषयी दुसरी लिंक आहे, इथं तुम्ही पाहू शकता की कसं वापरायचं. तर हे एक खूप छान एक्सटेन्शन आहे. त्यानंतर वेवा हायलायटर म्हणून एक आहे, पी डी एफ किंवा web has access to this style. याला आपण क्लिक केलं की आपण याच्या साहाय्यानं हायलाईट करू शकतो. आपण असं क्लिक केल्यानंतर जे काही सिलेक्ट करू आपण, सिलेक्ट केल्यानंतर त्यातला आपल्याला जो रंग हवा आहे त्या रंगामध्ये तो टेक्स्ट हायलाईट होतो. म्हणजे हायलायटर आहे तो. आपल्याला समजा आपण शिकवतोय किंवा आपण काही एक्सप्लेन करतोय आणि ते एक्सप्लेन करत असताना आपल्याला अचानक हायलायटरची आवश्यकता पडली तर आपण एक्सटेन्शनच्या माध्यमातून ते हायलाईट करून दाखवू शकतो. असं हायलायटरचं एक्सटेन्शन आहे.
तर अशा प्रकारे एक्सटेन्शन्स आहेत. अजून आपण जर सर्च केलं तर खूप एक्सटेन्शन्स मिळतात. आपण काही उदाहरणं पाहूया. इथं खूप आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तुम्हाला जसे आवश्यकता असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. इथं आपण जर पाहिलं तर झूम हे एक एक्सटेन्शन आहे. म्हणजे झूमचं सॉफ्टवेअर न घेता तुम्ही तुमच्या लॅपटॉपमध्ये झूमचं एक्सटेन्शन ॲड केलं तर तुम्ही तिथून झूम मीटिंग अरेंज करू शकता, अटेंड करू शकता. अशा प्रकारे हे आहे. कामी एक्सटेन्शन आहे जे पी डी एफवरती अनोटेशन होऊ शकतं. म्हणजे पी डी एफवर आपल्याला काय हायलाईट करायचं, काही दाखवायचं आहे विशिष्ट भाग, तर आपण ते दाखवण्यासाठी यूज करू शकतो. त्यानंतर ऑफिस आहे. एम एस ऑफिस जसं आहे तशाच प्रकारचं ऑनलाईन ऑफिस आहे, हे देखील आपण यूज करू शकतो. व्हॉल्यूम मास्टर आहे. व्हॉल्यूम मास्टर हे up to six hundred percent volume boost, म्हणजे तुमचा जो आवाज ओरिजिनल आहे तो बूस्ट करण्याचं काम या एक्सटेन्शनच्या माध्यमातून होतं. आपण समजा यूट्यूब वापरतोय आणि त्याचा व्हिडिओचा आवाज खूप कमी आहे, तर अशा वेळेस आपल्याला नक्कीच उपयोगी पडेल असं हे एक्सटेन्शन आहे. असे खूप एक्सटेन्शन्स आहेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला जे हवं आहे ते एक्सटेन्शन इथं यूज करू शकता. हे एक्सटेन्शन सर्व एकदा पाहून घ्या, एकदा ॲड करून त्याचा यूज काय आहे हे समजून घ्या आणि तुम्हाला जे जे चांगले वाटते ते एक्सटेन्शन तुमच्या क्रोममध्ये ॲड करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला त्याची आवश्यकता पडेल त्यावेळेस तुम्ही ते वापरू शकता. खूप सारे एक्सटेन्शन्स आहेत, फक्त याच्याविषयी तुम्हाला थोडीशी माहिती घ्यावी लागेल, प्रत्येक एक्सटेन्शन वापरून पाहावं लागेल. त्या एक्सटेन्शनवर आपण माऊस नेल्यानंतर त्याचा यूज काय आहे थोडक्यात आपल्याला कळू शकतं. From web pages to P D F files, highlight the internet with liner, म्हणजे हायलाईट होऊ शकतं लायनरच्या माध्यमातून. हे असं एक्सटेन्शन आहे, वेब हायलायटर म्हणून आहे. म्हणजे त्याच्यावरती माऊस नेला की आपल्याला त्याचा यूज काय आहे लगेच लक्षात येईल. तर अशा प्रकारे आजचा जो विषय आपला होता तो विषय म्हणजे गुगल एक्सटेन्शन. आणि मी आशा करतो की आपण सर्वांना हा विषय अतिशय व्यवस्थित पद्धतीनं समजला असेल. सर्वांनी एक काम करायचे, मी जे काही चार पाच एक्सटेन्शन्स तुम्हाला सांगितले ते एक्सटेन्शन्स तुमच्या पी सीमध्ये क्रोमवरती ॲड करून घ्यायचे आहेत आणि त्याच्या इमेजेस मी ॲड केल्याबद्दलच्या इमेजेस मला आपल्या ग्रुपवरती पाठवायला विसरायचं नाही. लक्षात घ्या की थोडंसं प्रॅक्टिकल बेस आपण जाणार आहोत. आपण सर्वांनी हे सेशन अटेंड केल्यानंतर त्याच्यावरती प्रॅक्टिस करणं देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण ते प्रॅक्टिस केल्यानंतरच तुम्हाला या कोर्समधून खूप चांगल्या पद्धतीनं आउटपुट मिळणार आहे. आणि मला देखील समाधान असेल की आपण सर्वजण चांगल्या प्रकारे या कोर्सच्या माध्यमातून या सर्व गोष्टी शिकताय. तर आज पहिलाच दिवस आहे, पहिलंच टास्क आहे तुम्हाला की हे सर्व एक्सटेन्शन्स तुम्ही ॲड करायचे आहेत. आणि ते एक्सटेन्शन्स ॲड केल्यानंतर इथं वरच्या बाजूला जे आपल्याला एक्सटेन्शन्स दिसतात दाखवतो तुम्हाला, इथं वरच्या बाजूला हे पहा, हे सर्व एक्सटेन्शन्स मी ॲड केलेले आहेत. तर अशा प्रकारे एवढी एक इमेज फक्त मला तुम्ही पाठवायची आहे. त्याचबरोबर आपला अभिप्राय देखील द्यायचा आहे की आजचं जे सेशन आपण पाहिलं ते सेशन तुम्हाला कसं वाटलं, त्या सेशनमध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळालं याविषयी देखील तुम्ही अभिप्राय आपल्या ग्रुपवरती नक्कीच द्या. त्याचबरोबर एक्सटेन्शनच्या संदर्भानं तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न देखील तुम्ही विचारा, त्याच्यावरती आपण ग्रुपमध्ये देखील डिस्कशन करूयात. आणि ही पहिलीच बॅच आहे, पहिल्याच बॅचमध्ये आपण सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीनं सहभागी व्हाल. प्रात्यक्षिक आपण जे काही सांगितलेलं असेल ते वेळोवेळी व्यवस्थित पद्धतीनं पूर्ण कराल अशी आशा व्यक्त करतो आणि आजचं सेशन या ठिकाणीच थांबवतो. चला तर मग भेटूया उद्या. उद्याच्या सेशनमध्ये आपला जो विषय आहे तो विषय आपण जीमेल आणि गुगल कॅलेंडर हा आपला उद्याचा विषय आहे, तो विषय आपण उद्याच्या सेशनमध्ये समजून घेऊयात. चला तर मग भेटूया उद्या, तोपर्यंत धन्यवाद.